आम्ही शिंदे साहेब मुख्यमंत्री ह्याच्यावर ठाम आहेत, त्यापेक्षा आम्हाला कळत नाही. raj thackeray साहेब हिंदुत्वाचा मुद्दा बाजूला ठेवून उद्धव साहेबांबरोबर जाणार का, हा खरा राज्यापुढचा प्रश्न.
मुंबई महापालिकेमध्ये
हे प्रश्नचिन्ह नाही. तर भाव भावना, भाव एकत्र यायला लागले, ही सगळं भावनिक आहे. झोपेत चावळत असल्यावेळी शिंदे साहेबाला शिव्या देतच चावळत असेल.
आपल्यासोबत शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील आहेत. बापू, आज आपल्या बंडाला तीन वर्ष पूर्ण झाले. तुम्ही गुवाहाटीला सुरुवातीला म्हणजे जे प्रमुख शिलेदार आहेत त्यात तुम्ही होता. काय अनुभव होता त्यावेळेचा? त्यावेळेस पण एक आरोप केला होता की तिथं रेड्यांचा बळी दिला, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. परत गोगावलेंचं प्रकरण आलं, त्यात पण कवटे बिब ही सगळे असे का सगळं आरोप केले जात आहेत?
आम्हाला शिवसेना पक्ष वाचवण्यासाठी उठाव करायचा होता आणि ही भावना टप्प्याटप्प्यानं अडीच वर्षात जवळजवळ सर्व आमदारांच्या मनात तयार झालेली होती आणि त्यामुळं सर्व आमदारांनी एकत्र येऊन सद्य परिस्थिती शिंदे साहेबांच्या समोर मांडली आणि त्यांना इच्छा तुमची असो किंवा नसो, तुम्हाला हे आता करावं लागतंय म्हणून करणं भाग पाडलं आम्ही. या पाठीमागची भावना अशी होती की ज्या गतिमानतेनं त्यावेळी राष्ट्रवादी आणि आई काँग्रेस त्यांची कामं आणि मतदारसंघ आवळत चालले होते आणि शिवसेनेला गोड बोलून पाठीमाग खेचलं जात होते, आम्हाला दिसत होतं आणि शिवसेना ही वाचवायचा हा एक केलेला आम्ही धाडस आहे, त्याला आम्हाला मोठं यश आलं. हे जागतिक पातळीवरचा उठाव मानला गेला आणि आज अडीच तीन वर्षात जे शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेची सेवा केली ही मलाच काय सर्व पक्षातील लोकांना मान्य करावं लागेल की रात्रंदिवस कष्ट करणारा हा मुख्यमंत्री, तेवढ्याच कर्णासारख्या उदार अंतःकरणाचा मुख्यमंत्री, प्रामाणिकपणानं गरिबाच्या झोपडीतली दुःख जाणून घेणारा मुख्यमंत्री, अशी प्रतिमा शिंदे साहेबांनी उभा केली आणि त्यामुळे शिवसेनेची ताकद वाढलेली आहे.
तुम्ही आत्ता शिंदे साहेबांना कर्णाची उपमा दिली. महाभारतात देखील कर्णावरती अन्याय झाला होता आणि आता देखील बघा तुम्ही सरकार येण्यामध्ये शिंदे साहेबांनी ज्या ज्या योजना केल्या होत्या त्याचा मोठा वाटा आहे. सरकार आलं मात्र प्रमोशनच्या ऐवजी डिमोशन आणि आत्ता जी परिस्थिती दिसते अजितदादा आणि भारतीय जनता पार्टी यांचंच नाव होतं आणि कुठंतरी एकनाथ शिंदे हे शेताकडे जाताना दिसत आहेत. एक तीन वर्षामध्ये थोडंसं एक अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय का? का तर जनमानसामध्ये पुन्हा एकदा शिंदे साहेब मुख्यमंत्री पाहिजे अशी भावना प्रत्येकाची आहे. का तर लाडकी बहीण असेल, एस टीच्या सवलती असतील, ह्या भरपूर सवलती ह्या शिंदे साहेबांच्या धाडसामुळे झाल्या. मात्र आज सगळ्या या योजना कुठं तर बासनात गुंडाळायचा प्रयत्न होतोय आणि शिंदे साहेबांना आडगळीत टाकण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
शिवसेनेवर किंवा शिंदे साहेबावर कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला अशा प्रकारची कुठलीही आमची भावना नाही, कारण ते दानशूर आहे तिथपर्यंत करणं आहे. पण राजकारणात ते एवढे प्रभावी आहेत की राजकारणाच्या व्यासपीठावर ते अर्जुनासारखे आहेत आणि त्यामुळं जे गणितं आली, जे आकडे आले विधानसभेच्या निवडणुकीनंतर ते स्वीकारणं प्राप्त होतं, त्यामुळे शिवसेनेने ते परिस्थिती स्वीकारलेली आहे. परंतु सर्वसामान्य जनतेच्या मनात शिंदे साहेबांविषयीचा एक वेगळा आदर आहे.
मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, ठाकरे बंधू एक येताना कुठं तर धास्ती घेतली आहे का? का तर मध्ये शिंदे साहेबांचं देखील बघितलं, प्रश्न विचारला की चिडले होते, किंवा आता राज ठाकरेंना जेवायला बोलवण्याचं हे असेल, devendra fadnavis त्यांची भेट घेत आहेत, दोघं भाऊ एकत्र येऊ नये मुंबई महापालिकेच्यात असं कुठं तर वाटतंय का?
शिंदे साहेब चिल्ले विल्ले काय नव्हते, तो त्यांचा घरगुती प्रश्न होता आणि तो साहेबांचं मत की बाबा मी त्या घराशी माझं वेगळ्या पद्धतीचं बा हिंदू हृदय सम्राटांबरोबरचं त्यांचं जिव्हाळ्याचं नातं होतं, ते त्यांचे शिष्य होते. बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे त्यांचे शिंदेसाहेब गुरु होते आणि उगाच त्या कौटुंबिक प्रश्नात मला काय ओढू नका ही त्यांची त्या पाठीमागची भावना होती. आणि आज raj thackeray साहेब हिंदुत्वाचा मुद्दा बाजूला ठेवून उद्धव साहेबांबरोबर जाणार का, हा खरा राज्यापुढचा प्रश्न.
मुंबई महापालिकेमध्ये
हे प्रश्नचिन्ह नाही. तर भाव भावना, भाव एकत्र यायला लागले, हे सगळं भावनिक आहे. मूळ याचं गणित काय, उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं हिंदुत्व बाजूला ठेवलं ते आज काल तुम्ही सगळं त्यांचा कार्यक्रम बघा, त्या कार्यक्रमात ते एकदाही हिंदू हृदय सम्राट बोललेले नाहीत. पक्षप्रमुख, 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 पक्षप्रमुख हा शब्द होता कुणाच्या तोंडी? उद्धव साहेबांच्या. शिंदे साहेबांचं भाषण आहे का, शिंदे साहेबांच्या तोंडी हिंदू हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट शब्द. हिंदू हा शब्द सुद्धा उद्धव ठाकरेंनी पूर्णपणे राजकारणात बाजूला काढलेला आहे. आणि अशी भूमिका उद्धव ठाकरेंची झाल्यानंतर त्या भूमिकेला राजसाहेब होय म्हणणार का, म्हणजे I Congress Rashtrawadi यांची मैत्री मान्य करणार का, हा खरा राजकारणाचा प्रश्न आहे.
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निकाल काय असेल, निकालानंतर काय uddhav Thackeray आणि राष्ट्र आपले sanjay raut काय करतील?
काम तर माणसात चालूच असतात, असू नसू उद्धव साहेब त्यांच्या त्यांच्या पक्षाचं काम करत राहणार. आणि sanjay raut ठरलेला आहे हो, नऊ वाजता ते दहा वाजेपर्यंत sanjay raut महाराष्ट्रात, त्यानंतर विश्रांती आणि दुसऱ्या दिवशी परत सकाळी नऊ ते दहा, एक तासाचं चोवीस तासात तेवढा राजकीय वेळ. कुठे गेले, कुठं शाखा काढली उद्धव साहेबांचा, त्या कुठं जर त्या ठिकाणी जाऊन दोन शब्द बोलून धड बोलावी येत नाही, विषय मांडा येत नाही. कुठं बी दिलं तर बाय तुमच्या पत्रकारासमोर गेल्यावर बी तीच बडबड, जाहीर सभेत गेल्यावर तीच बडबड, झोपेत चावळत असल्यावेळी शिंदे साहेबाला शिव्या देतच चावळत असेल. ते वहिनीला आता रावसाहेबांच्या मंडळीला विचारायला लागेल की चावळते नेमकं कुणाला शिव्या देतात. ही परिस्थिती झाली काय, शिव्या देण्यापलीकडे त्या माणसाला काय येत नाही.
तीन वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या लोकांना तो डायलॉग काय अपडेट केलाय का? झाडी डोंगर.
आणि तो एक काळाच्या ओघात होऊन गेलेला संप शब्द गेलेले होते आणि जनतेने त्यावर भरभरून प्रेम केलं. महाराष्ट्राच्या जनतेचा किंवा ज्यांना आवडले त्या सर्वांचा मी आभार आहे. आजही मला अनेक ठिकाणी म्हणण्यापेक्षा दररोजच केवळ आणि केवळ त्या डायलॉगमुळं अडवलं जातं, फोटो काढले जातात. आमदार निवासपासून मंत्रालयात जायला सुद्धा मला अर्धा पाऊण तास लागतोय. लोकांना मी नाराज करत नाही, जे जी इच्छा असेल त्याला फोटो देतोय. एक मिळालेली कदाचित भाग्यात असलेली ती एक प्रसिद्धी होती, ती केवळ आणि केवळ शिंदे साहेबांबरोबर गेल्यामुळे मिळाली. त्यामुळे शिंदे साहेबांचे उपकार आयुष्यात न फेटायचा आहेत.
शेवटचा प्रश्न विचारतो, आषाढी वारी विठ्ठलाला काय मागणार?
आषाढी वारीत विठ्ठलाला मी एवढंच मागेन की ज्या दिवशी देशाचं नेतृत्व करण्यासाठी फडणवीस साहेब जाणार आहेत असं सगळीवर तुम्हाला बी ऐकायला मिळतं, आम्हालाही ऐकायला मिळतं. फडणवीस साहेब ज्यावेळी देशाचं नेतृत्व करायला जातील त्यावेळी इथं पुन्हा शिंदे साहेबाला मुख्यमंत्रीपद मिळालं.
मग विठ्ठलाला धर्मसंकटात टाकताय. मिटकरी देखील सकाळी म्हणलेत की अजित दादांना करा, तुम्ही म्हणता विठ्ठल कोणाचं ऐकणार?
आम्ही शिंदे साहेब मुख्यमंत्री ह्याच्यावर ठाम आहेत, त्यापेक्षा आम्हाला कळत नाही. सध्या फडणवीस साहेब आहेत, ते आमचे आवडतेच आहेत, ते आम्हाला आवडत आहेत, पण ते ज्यावेळी राजकीय दृष्टिकोनातून जाणार आहेत त्यावेळी शिंदे साहेबांना संधी मिळावी आमची प्रामाणिकपणे भावना आहे.
धन्यवाद. Mumbai Tak नितीन शिंदे, पंढरपूर.